मागील 2 दशकं आपल्या सहज सुंदर अभिनयाने सर्वांनाच भुरळ पाडणारी अभिनेत्री म्हणजे sonali kulkarni. मराठीसह अनेक हिंदी सिनेमांमध्येही आपल्या अभिनयाची छाप तिने सोडली. नुकतीच सोनालीने एक आलिशान गाडी घेतली आहे. तिने मर्सिडीज-बेंझ ही गाडी खरेदी केली आहे. सोनालीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांना दिली आहे. सोनालीने शोरूममध्ये आपल्या कुटुंबियांसह नव्या गाडीची पूजा केली. यावेळी तिचं स्वागत करण्यासाठी सुंदर सजावट देखील करण्यात आली होती. सोनालीने खरेदी केलेल्या कारचं नाव मर्सिडीज-बेंझ GLC असं आहे. 2024च्या ऑगस्ट महिन्यात मर्सिडीज बेंझचं हे नवीन एडिशन भारतात लॉन्च करण्यात आलं. मात्र या गाडीची किंमत 73.50 लाख ते 74.50 लाख असल्याचं म्हटलं जातंय. तर अनेकांनी कमेंट्स करत सोनालीचं खूप कौतुक सुद्धा केलंय आणि तिला खूप शुभेच्छा सुद्धा दिल्यात. दरम्यान काही दिवसांपूर्वीच आलेल्या मानवत मर्डर्स या सिनेमातील सोनालीच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलंय. दिल चाहता है, आम्ही दोघी, गुलाबजाम, प्यार तूने क्या किया या सिनेमांमधील सुद्धा सोनालीच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. सोनालीची ही नवीन आलिशान कार तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.